मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आनंदवली येथील पेशवेकालीन श्री नवश्या गणपती मंदिरामध्ये विक्रमी गर्दी. काल मंगळवारी अंगारकी चतुर्थीनिमित्त आनंदवली येथील पेशवेकालीन श्री नवशा गणपतीच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी उसळली. सन 2024मध्ये एकही अंगारिका चतुर्थी आली नव्हती. त्यामुळे तब्बल 1.5 वर्षानंतर ही मंगळवारी अंगारकी चतुर्थी आल्यामुळे गणेश भक्तांनी गणरायाच्या दर्शनासाठी विक्रमी गर्दी केली. मित्रांनो, आपण आनंदवली येथील पेशवेकालीन नवशा गणपती येथे उभे आहोत. आज अंगारिका चतुर्थी आहे आणि अंगारका चतुर्थी निमित्ताने या गणपती मंदिरामध्ये यावर्षी विक्रमी गर्दी आलेली आहे. अध्यक्ष श्रीयुत राजू शेठ जाधव हे आपल्याला सकाळपासून काय काय कार्यक्रम झाले याविषयी माहिती देत आहेत.
इथं आज सकाळपासनं आम्ही सकाळी पहाटे 4ला मंदिर खोललं. मंदिर खोलल्यानंतर इथं महाअभिषेक झाला. अभिषेक दही दूध 11 लिटर दुधाने अभिषेक झाला. अभिषेक झाल्यावर महापूजा झाली, आरती झाली परत 7 पहाटे 4, 4:30, 5ची. दुसरी आरती 7ला झाली. परत आरतीला सकाळी विनायक पांडे, विलास शिंदे हे लोक आलेले होते आणि आरती झाली. 7:30 वाजता अथर्व शिष्य होते इथे. 200 महिलांनी अथर्व शिष्य जवळजवळ 2 तास केलं त्यांनी. आणि ते झाल्यानंतर आमची 9:30पासून पालखी होती, नवशा गणपती पालखी सालाबाद प्रमाणे. यावर्षी पण आम्ही ही अंगारकी चतुर्थी जी आहे ही आज 2 वर्षांनी आलेली आहे. 24मध्ये एक बी अंगारकी चतुर्थी नव्हती. आज ही जवळ 2 वर्षांनी अंगारकी चतुर्थी आली. ही महत्व आईचं महत्व असं आहे का कमीत कमी 21 वर्षानंतर श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थी आलेली आहे. आज 21 वर्षाचं असल्यामुळे झाले अंगारकी चतुर्थीला आलेली आहे श्रावण महिन्यामध्ये. त्याच्यामुळं इथं पहाटपासूनच पहाटे 5पासून भाविकांची अलोट गर्दी आहे. सकाळी मी जेव्हा आलो तेव्हापासून जर माझ्या आधी लाईन लागल्या त्या रांगा. तर मग इथं आम्ही पालखी काढली सकाळी 9:30पासून वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरामध्ये टाळ मुरदुंग बँड लावून पूर्ण गावचे ग्रामस्थ होते, त्यांच्या हस्ते पालखी घेतली. सगळ्यांच्या वाजत गाजत आम्ही बसच्या माध्यमातून ते आलो. तिथं बाराची आरती झाली. आरतीला खूप गर्दी, म्हणजे इतकी गर्दी होती का भाविक लोक असे एकमेकावर असे हे होते भाविकांची. मग तिथं आम्ही सकाळपासून 7 वाजेपासून तिथं खिचडी ठेवलेली भाविकांना प्रसाद. आज मंगळवारी मंगळी चतुर्थीपासून ज्यांचे उपवास सुटता ते मंगळी चतुर्थी पण धरता. मग त्यांना आज दिवसभर खिचडी चालू आहे. 2500 किलोची खिचडी केली आहे. तर मग आज खिचडी चालू आहे. आता संध्याकाळी सातची आरती होईल. इथे इथे केळी वाटप झालेली आहे. वरती रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. समता रक्तपेढीचं पण आहे, जनकल्याणचं पण आहे. रक्तपेढी चालू आहे. जवळजवळ 30-30, 40-40 दोन्ही डोनर झालेले आहे. त्याच्या त्या बाजूने इथं म्हणजे सत्यनारायण पूजा चालू आहे. ज्यांनी बी नवस केलेले आहे ते लोक नवस फेडता इथं आणि इथं घंटा बांधतात. घंटा कोणी 1 किलोपासून 113 किलोपर्यंत घंटा बांधलेला आहे इथं. 1 kilo, 2 kilo, 1.25 kilo, 2.5 kilo, 5 kilo, 11 kilo, 31 kilo, 21 kilo, 51 kilo, 101 kilo आणि इथं 108 किलो, 113 किलोचा मोठा घंटा आता शेवटचा आला आहे. म्हणजे आता मंदिराला या घंट्या बांधून बांधून एक असं सुंदर रूप आलेलं आहे. आणि इथं पूर्ण मंदिराला आम्ही आता पुढं गणेश उत्सव येतोय 10 दिवसाचा, त्याच्यासाठी इथं आम्ही पूर्ण मंदिराला पेंट केलेलं आहे, कलर केलेला आहे. पूर्ण मंदिर आपलं इथं लाइटिंग केलेली आहे, शेड दिले, बॅरिकेड बांधलेले आणि इथं गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतले मंदिर आहे. त्यांचं खूप आम्हाला मोठं सहकार्य लागतं आहे. आता मॅडम DCP madam येऊन गेलेले आहे. संध्याकाळी 7च्या आरतीला जाधव मॅडम येणार आहे. असं म्हणजे दिवसेंदिवस असे कार्य.
नेमकी ही गर्दी होण्याचं काय कारण आहे?
गणपती गर्दी होण्याचं असं कारण आहे तर नवशा गणपती नवसाला पावतो. हे लाखो भाविकांना अनुभव आलेला आहे. ही आनंदाबाई पेशव्यांनी स्थापना केली मंदिर आहे. हे 300-350 वर्षाचं मंदिर आहे. तिथं लाखो भाविकांना असा अनुभव आलेला आहे का जो बी नवस करतो तो पुरा होल्याशिवाय राहत नाही. ज्याचा बी नवस पुरा होतो तो त्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे तो नवस फेडतात ते.
न करतात.
आणि ते कोणी घंटा बांधतं, कोणी नारळ वाहतं, कोणी खिचडी वाटतं, कोणी केळी वाटतं, त्याच्या मनेप्रमाणे नवस फेडतात.
अच्छा.
कोणाला बाळ नसतं झालं तर त्याला बाळ झाल्यावरती नवस करता, नवस फेडता. कोणाचं लग्न होत नाही, कोणाला नोकरी लागत नाही, कोणाला शाळेत पास होत नाही, असे म्हणजे हे या अशाप्रमाणे नवशा गणपती छाती आहे.
Okay okay. आपण जे सकाळपासून जे छान नियोजन केलं त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो, आपल्या ट्रस्टचं अभिनंदन करतो आणि मला वाटतं की आजची जी गर्दी आहे ती विक्रमी गर्दी असेल असं वाटतं.
ही जवळजवळ आजची गर्दी आहे 2.5-3 लाखाच्या पुढं जाईल मला असं वाटतंय.
पुढं जाईल वाटतं. अच्छा, चालेल. आपण ही माहिती दिली त्याबद्दल thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
श्रावण महिन्यामध्ये अंगारकी चतुर्थीचा योग आल्यामुळे हजारो गणेश भक्तांनी नवशा गणपती मंदिराचे काल दर्शन घेतले.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.